नमस्कार, मी विनया. आपण पाहत आहात my P C M C. Pimpri Chinchwad महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये प्रभाग क्रमांक बारा हा यंदा एकाच आडनावाभोवती फिरणारा पण तरीही अत्यंत चुरशीचा प्रभाग ठरतोय. दोन हजार सतराचा निकाल पाहिला तर हा प्रभाग राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. Pravin Bhalekar, पौर्णिमा सोनवणे, संगीता ताम्हाणे आणि Pankaj Bhalekar हे चारही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले होते. मात्र दोन हजार सव्वीसमध्ये हे चित्र पूर्णपणे बदललंय. या प्रभागात सर्वात मोठी चर्चा आहे ती माजी नगरसेवक प्रवीण महादेव भालेकर यांच्या पक्षांतराची. दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीतून निवडून आलेले Pravin Bhalekar यंदा थेट भाजपकडून मैदानात उतरलेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातो. दुसरीकडे त्यांच्याच कुटुंबातील Sharad Bhalekar राष्ट्रवादीकडून तर Amol Bhalekar शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लढत देत आहेत. म्हणजेच एकाच प्रभागात भालेकर आडनाव वेगवेगळ्या पक्षांच्या झेंड्याखाली आमने सामने आलेत. अ जागा ही या प्रभागातील सर्वात लक्षवेधी लढत ठरतीये. भाजपकडून माजी नगरसेवक Pravin Bhalekar, राष्ट्रवादीकडून Sharad Bhalekar, शिवसेनेकडून Amol Bhalekar आणि संदीप जाधव तर काँग्रेसकडून गोरखनाथ लोहार मैदानात आहेत. या लढतीत भालेकर कुटुंबाचा पारंपरिक मतदार कुणाच्या बाजूने झुकतो आणि पक्षांतराचा फायदा प्रवीण भालेकरांना होतो की तोटा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब जागेवर तुलनेने सरळ पण निर्णायक लढत पाहायला मिळते. भाजपकडून शीतल वर्णेकर तर राष्ट्रवादीकडून चारुलता सोनवणे मैदानात आहेत. इथे राष्ट्रवादीचा जुना प्रभाग आहे, मात्र भाजपचा संघटनात्मक जोर ही लढत चुरशीची करतोय. क जागेवर नवे चेहरे आणि नव्या समीकरणांची चाचपणी सुरू आहे. भाजपकडून शिवानी नरळे, ज्यांनी निवडणुकीपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादीकडून सीमा भालेकर, आम आदमी पार्टीकडून शीतल जेवळे तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून कौशल्या सोलनकर मैदानात आहेत. इथे मतांचं विभाजन झाल्यास निकाल शेवटच्या फेरीत ठरण्याची शक्यता आहे. ड जागेवर अनुभव आणि नव्या राजकारणाची थेट टक्कर पाहायला मिळते. राष्ट्रवादीकडून माजी नगरसेवक Pankaj Bhalekar, भाजपकडून माजी नगरसेवक शांताराम भालेकर, आम आदमी पार्टीकडून स्वप्नील जेवाळे, काँग्रेसकडून शौकत अली शेख आणि अपक्ष प्रकाश जाधव मैदानात आहेत. ही जागा भालेकर घराण्याचं वर्चस्व टिकणार की तुटणार याचा निर्णय देणारी ठरू शकते. दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीचा गड असलेला प्रभाग क्रमांक बारा दोन हजार सव्वीसमध्ये पक्षांतर, एकाच कुटुंबातील उमेदवारांची वेगवेगळ्या पक्षातून लढत आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी अशी त्रिकोणी लढत यामुळे अत्यंत अनिश्चित आणि चुरशीचा मानला जातोय. या प्रभागामध्ये सत्ता मतदारांच्या हातात आहे आणि निकाल कुणाच्याही बाजूनी ठामपणे झुकलेला दिसत नाही. My P C M सीसाठी मी विनया.